आपण पाहणार आहोत रेल्वेवरील प्रश्न. आपला भाग तिसरा सुरू आहे. भाग 1 भाग 2 बनवलेला आहे. ज्यांनी भाग 1 भाग 2 बघितले नाही त्यांनी भाग 1 भाग 2 बघा, नंतर तुम्हाला भाग 3 समजेल. हां, शॉर्टकट पद्धतीनं आपण बघणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीनं. हे गणित जर बघितले तर दुसरं तुमचे कोणतेच प्रश्न कधी चुकणार नाही पेपरला येणारे. ह्या पलीकडचे प्रश्नसुद्धा तुम्हाला पेपरला विचारले जाणार नाही पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून. प्रश्न काय आहे? एका रेल्वेची लांबी x metre आहे व ती रेल्वे ताशी 70 किलोमीटर वेगाने धावते, तर ही रेल्वे 350 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 36 सेकंदात ओलांडते, तर x बरोबर किती? x बरोबर किती म्हणजे काय? आपल्याला काढायचं काय? रेल्वेची लांबी प्रश्नातच x दिलेली आहे, म्हणजे आपल्याला काढायचं काय? रेल्वेची लांबी. कधी रेल्वेची लांबी काढावं लागेल, कधी बोगद्याची लांबी काढावं लागेल, कधी पुलाची लांबी काढावं लागेल. तर आपण ही सोडवण्याची पद्धत, स्टार्टिंगला काय करायचं, इकडं सेकंद करायचं, इकडं मीटर करायचं. सेकंद, इकडं सेकंदचं कॉलम आपण आन्सर काढायला आता. हे सेकंद, ह्या साईडला मीटर. प्रश्न बघता क्षणी आपण ताशी किंवा प्रतितास हा शब्द प्रश्नामध्ये दडलेला असतो, तो शब्द बघायचा. ताशी, ताशी म्हणजे तास. एका तासात 60 मिनिटं असतात, 60 मिनिटाचे 3600 सेकंद होतात. 60 न गुणल्यानंतर 60 गुणिले 60 3600, म्हणून एका तासात 3600 सेकंद. हे एकक नेहमी समान असायला पाहिजे. हे सेकंदात असेल तर हे मीटरमध्ये असायला पाहिजे, हे मिनिटात असेल तर हे किलोमीटरमध्ये असायला पाहिजे. अशाप्रमाणे हे 3600 मीटर एका तासात किती मीटर जाते? 70 किलोमीटर. किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करण्यासाठी 1000 न गुणायचं, मीटरचं रूपांतर किलोमीटरमध्ये करण्यासाठी 1000 न भागायचं. 70 किलोमीटरचं मीटरमध्ये कन्वर्ट केलं किती झालं? 70,000. इथपर्यंत कळालं का? हां. तर प्रश्नामध्ये काय म्हणलं आपल्याला? एका रेल्वेची लांबी x metre आहे व ती रेल्वे ताशी 70 किलोमीटर वेगाने धावते. इथपर्यंत कळालं? हां, डन. तर ही रेल्वे 350 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 36 सेकंदात ओलांडते. ती 36 सेकंदात काय ओलांडते म्हणा? प्लॅटफॉर्मला. ती प्लॅटफॉर्मला जर ओलांडत असेल तर ती स्वतःच्या लांबीलाही ओलांडणार की नाही? ओलांडणार. म्हणून आपण काय करायचं, 36 सेकंदात ती ट्रेन प्लॅटफॉर्मला ओलांडते, तर सेकंदाच्या खाली सेकंद, सेकंदाच्या खाली सेकंद झाले. 36 सेकंदात ती काय करणार? प्लॅटफॉर्मला पण ओलांडणार आणि रेल्वेच्या लांबीला पण ओलांडणार.
एकत्र लांबी येणार म्हणून 36 सेकंदात. आता जी लांबी येणार, जे मीटर येणार ते प्लॅटफॉर्मची लांबी आणि रेल्वेची लांबी असणार. ह्यांचा करायचा तिरकस गुणाकार. 36 गुणिले 70, इथपर्यंत कळाला, भागिले 3600. प्रश्नार्थक चिन्ह. ही संख्या नेहमी भागाकारातच असते गणिती पद्धतीनुसार. 1 2 1 2 36 36 1 36 36 1 36. हे किती बाकी राहिलं आपलं? 700 मीटर. हे 700 मीटर जे आहे ते आहे ना प्लॅटफॉर्मची लांबी आणि रेल्वेची लांबी आहे. प्लॅटफॉर्म लांबी प्लस रेल्वे लांबी. आपल्याला विचारलं का प्रश्नामध्ये एक्सची लांबी काढा. एक्सची लांबी म्हणजे रेल्वेची लांबी. 700 मीटरमधून हे 350 मीटर आपल्याला ऑलरेडी प्रश्नामध्ये प्लॅटफॉर्मची लांबी दिलेली आहे. 350 गेले, 700 मधून 350 गेले, 350 बाकी. फायनल उत्तर किती आलं आपला? 350 मीटर रेल्वेची लांबी. एक वेळेस विश्लेषण बघून घ्या. प्रश्नामध्ये काय विचारलं आपल्याला? एका रेल्वेची लांबी एक्स मीटर आहे व ती रेल्वे ताशी 70 किलोमीटर वेगाने धावत आहे, तर ही रेल्वे 350 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 36 सेकंदात ओलांडते, तर एक्स बरोबर किती? आपले शॉर्ट ट्रिक्स काय आहे? सेकंद बरोबर वेगळं मीटर. सेकंद तासाचे आपण नेहमी 3600 घ्यायचं. 3600 हे 70 किलोमीटरचं आपण मीटरमध्ये कन्वर्ट करायचं. पण आपण इथं 36 काय घेतले? रेल्वेच्या प्लॅटफॉर्मला किती सेकंदात ओलांडते? 36 सेकंदात ओलांडते. रेल्वेच्या प्लॅटफॉर्मला रेल्वे जर ओलांडत असेल तर ती रेल्वे स्वतःला पण ओलांडणार. स्वतःची लांबी आणि प्लॅटफॉर्मची लांबी एकच कालावधी लागणार त्याला ओलांडण्यासाठी, म्हणून आपण एकत्र 36 घेतले. 36 बरोबर किती एकूण मीटर आलं? एकूण मीटर म्हणजे प्लॅटफॉर्मची लांबी आली आणि रेल्वेची लांबी आली. त्याच्यातून काय केलं, प्रश्नामध्ये आपल्याला एक लांबी दिलेली होती, आपण ती एक लांबी मायनस केली असता दुसरी लांबी भेटली. म्हणजे ती लांबी कोणती आहे? ही लांबी आहे रेल्वेची लांबी, 350 मीटर रेल्वेची लांबी.
इथपर्यंत कळालं. आता आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. इथं 350 हे रेल्वेची लांबी, हे खाली दिसत नसेल त्याच्यामुळे आपण वरती लिहून घेऊया. 350 मीटर रेल्वेची लांबी. 2 नंबरचा प्रश्न, बोगद्याची लांबी ही रेल्वेच्या लांबीच्या 2.5 पट आहे. जर रेल्वे ताशी 54 किलोमीटर प्रति तास वेगाने जाताना त्या बोगद्यास 70 सेकंदात ओलांडते तर बोगद्याची लांबी किती आहे? आपल्याला विचारलेलं काय आहे? बोगद्याची लांबी किती आहे. ट्रेनचं ताशी वेग दिलेला आहे आपल्याला प्रश्नामध्ये. प्रश्नामध्ये बोगद्यास 70 सेकंदात ओलांडते ही पण अट दिलेली आहे. प्रश्नाची पहिली अट आपण जाणून घेऊया. प्रश्न थोडा वेगळ्या टाईपचा आहे, प्रकार नंबर 4चा. बोगद्याची लांबी आपण सर्वप्रथम इथं बोगदा लांबी करू. ही रेल्वेची लांबीच्या 2.5 पट आहे. इथं रेल्वेची लांबी करू, रेल्वे लांबी. प्रश्नात काय म्हटलं आपल्याला? बोगद्याची लांबी ही रेल्वेच्या लांबीच्या 2.5 पट आहे. रेल्वेच्या म्हणलं, रेल्वेच्या च्या शब्द ज्याला लागतो तिथं आपण एक्स घ्यायचा. रेल्वेच्या किती आहे? 2.5 पट आहे. 2.5 पट आपण 2.5 असं सुद्धा लिहू शकतो किंवा 2x 1/2 याप्रमाणे सुद्धा लिहू शकतो. तुम्हाला जी पद्धत छान वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. हे इथपर्यंत झालं क्लिअर कट. आता आपलं सूत्र लिहायचं, इकडं सेकंद आणि इकडं मीटर. प्रश्नामध्ये ही कन्सेप्ट दिलेली आहे ना, ही अट दिलेली आहे, म्हणून ही अट आपण आधी सविस्तर लिहून घेतले. प्रश्न आपण समजवल्यानंतर तुम्हाला हे कळेल, नंतर आपण रिव्हिजन घेऊ एक वेळेस. मीटरला इथं मीटर, एक मिनिट, ह्या साईडला आपण सेकंद घेऊया, सेकंद ह्या साईडला मीटर. सेकंद कसं घ्यायचं? प्रश्नामध्ये ताशी हा शब्द निवडायचा. ताशी म्हणजे तास, तासामध्ये 3600 सेकंद असतात 60 मिनिटात. इथं 3600ला 3600 करून टाकायचं. एका तासात किती जाते? 54 किलोमीटर. 54 किलोमीटर म्हणजे किती मीटर? 54,000 मीटर.
54,000 मीटर वेगाने जाताना त्या बोगद्यास 70 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? आपण समजा 70 सेकंदात बोगद्यास ओलांडते, बोगद्यास ओलांडणे म्हणजे ती रेल्वे स्वतः पण ओलांडणारच आहे त्याच वेळेत, म्हणून 70 सेकंदात किती मीटर ट्रेन जाणार? 70 सेकंदात ती स्वतःची लांबी पण येणार आणि रेल्वेची लांबी पण त्यामध्येच ॲड होणार. तर आपण करायचे आता ह्याचा आता तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार करते वेळेस भागाकार गणिती नियम काय म्हणतो, प्रश्नार्थक चिन्ह असेल ती संख्या नेहमी भागाकारात लिहायची. ह्यांचा तिरकस गुणाकार 54,000 गुणिले 70 भागिले 36, 2 0 2 0 कट झाले, 9 चौक 36, 9 सखी 54, इथं 60, इथं 4, 4 1 4, 4 1 4, 4 पंचे 20, 15 7 5 धरुशे 105. नंतर हे शून्यला शून्य, ज्याला 15चा पाढा येत नसेल त्याने साईडला असं पण करू शकतात, 15 6 7. हे शून्याचा विचार नाही करायचा आपण गुणाकार करते वेळेस, शून्य साईडला ठेवून टाकायचं. नंतर या संख्यांचा गुणाकार केल्यानंतर शून्य आपल्या उजव्या साईडला लावून टाकायचं. 5 7 5 35, 35ला 5, हातच्याले 3, 7 1 7, 7 आणि 3 10, असं 1050 आपण साईडला पण लिहू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. ज्याला 15चा पाढा येत असेल त्यांच्यासाठी चांगला आहे, नसेल येत तरी पण त्यांनी ह्या टाईपनं करू शकता. 1050 आलं. हे 1050 मीटर ही लांबी कशाची आहे? बोगद्याची आणि रेल्वेची. ही लांबी कशाची आहे? रेल्वे प्लस बोगद्याची लांबी. रेल्वे प्लस बोगद्याची लांबी किती आली? 1050. हे अडीच पट बोगद्याची लांबी आहे, याच्यात रेल्वेची लांबी किती आहे? एक पट, म्हणजे अडीच पट आणि एक पट किती व्हायला? 3.5 पट. म्हणून 1050ला 3.5 पट आहे ना, 3.5 न भागून टाकायचं. 3.5 न जर भागितलं तर आपल्याला प्रथम कशाची लांबी भेटणार? रेल्वेची. रेल्वेची लांबी भेटल्यानंतर शिल्लक जी लांबी राहील ती राहील बोगद्याची. ही पॉईंट कट होण्यासाठी आपण काय करायचं, अंशामध्ये एक शून्य वाढवायचं. एक शून्य अंशात जर वाढवलं तर खालचं पॉईंट उडून जातो ऑटोमॅटिक. आपण ह्या टाईपला घेऊया, ह्या साईडला घेऊया. एक शून्य वाढवलं वरती, इथं एक शून्य वाढवलं तर हे शून्य काय, हे पॉईंट काय होणार? कट होऊन जाणार. इथपर्यंत कळालं? हां, 35 त्रिक किती झालं? 105. 35 त्रिक 105, 105, एक मिनिट, 35 त्रिक 105 ह्या साईडला लिहूया. 2 0ला 2 0. हे 300 कशाचा आला आपला? रेल्वेचा आला. एक्स म्हणजे 300. ही झाली ही रेल्वेची लांबी, 300 मीटर रेल्वेची लांबी. एकूण लांबी किती होती? 1050. 1050 मधून जर 300 जर मायनस केले तर किती बाकी राहणार? 750 मीटर बोगद्याची लांबी. आपल्याला प्रश्नामध्ये विचारलंच बोगद्याची लांबी. बोगद्याची लांबी किती आहे? 750 मीटर. कळालं का इथपर्यंत? एक वेळेस प्रश्न बघून घ्या, विश्लेषण पुन्हा. प्रश्नामध्ये काय म्हणलं आपल्याला? बोगद्याची लांबी ही रेल्वेच्या लांबीच्या अडीच पट आहे. बोगद्याची लांबी ही रेल्वेच्या लांबीच्या अडीच पट आहे. जर रेल्वेचा ताशी वेग किती आहे? 54 किलोमीटर प्रति तास आहे. ती त्या बोगद्या 70 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? सर्वप्रथम आपण काय करायचं, ह्यांचं गुणोत्तर प्रमाण लिहून टाकायचं. गुणोत्तर प्रमाण म्हणजे कसं? बोगदा लांबी, रेल्वे लांबी. प्रश्नात काय म्हणलं? रेल्वेच्या, ज्या शब्दाला च्या असतो तो आधी आपण एक्स समजायचं. च्या रेल्वेच्या लांबीच्या अडीच पट आहे, म्हणजे रेल्वेच्या लांबीच्या अडीच पट आहे, म्हणजे 2x 1/2 असणार किंवा 2.5 असणार, कोणताही घेऊ शकता. हे गुणोत्तर मांडलं. हे गुणोत्तर मांडल्यानंतर आपण सेकंद आणि मीटर आपली जी पद्धत आहे ती वापरायचं. सेकंद म्हणजे प्रति तासाचे आपण 36 सेकंद नेहमीप्रमाणे घेत असतो. किलोमीटरचं मीटरमध्ये कन्वर्ट केलं तर जो हे 70 सेकंदात आपण ओलांडतो बोगदा ओलांडतो म्हणजे ती ट्रेन स्वतःला पण ओलांडणार तेवढ्या वेळेत. तेवढ्या वेळेत ओलांडणार म्हणजे ही लांबी बोगद्याची पण असणार आणि रेल्वेची पण लांबी असणार. म्हणून 70 सेकंदात त्यांना जेवढं मीटर ओलांडलं ती लांबी कशाची असणार? रेल्वेची असणार आणि बोगद्याची असणार. मग आपण सर्वप्रथम एकत्र लांबी काढली, रेल्वे प्लस बोगदा, त्यांची लांबी आली 1050. 1050 लांबी आली असताना आपण 3.5 न भागितलं, हे 2.5 आणि हे एक्स म्हणजे काय नाही म्हणजे ह्याचा अर्थ 1 असणार, म्हणून 3.5, 3.5. हे पॉईंट काढण्यासाठी आपण काय केलं, वरती अंशामध्ये 0 वाढवलं, नंतर 35चा भाग दिला, 35 1 35, 35 3 105, इथं झालं 300. 300 कशाचं झालं? रेल्वेची लांबी. मग 1050 आपल्याला एकत्र लांबी होती, 1050 मधून आपण 300 मायनस केले, 750 आपल्याला आली बोगद्याची लांबी. प्रश्न समजला असेल तर आपण प्रश्न क्रमांक 3 घेऊया.
पुढील प्रश्न आपण पुढच्या तासिकेला घेऊया. व्हिडिओ शिकवण्याची पद्धत जर छान वाटली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रांना पाठवा, लाईक करा, कमेंट करा. पुढचं कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा तुम्ही कमेंटमध्ये सांगा.